मराठ्यांच्या या तीन ऐतिहासिक गोष्टी आज आहेत तरी कुठे? मराठ्यांची ऐतिहासिक वस्तू म्हटलं की सर्वात आधी डोळ्यासमोर येते ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जगदंबा तलवार. लंडनच्या सेंट जेम्स पॅलेसमध्ये असलेली ही जगदंबा तलवार छत्रपती शिवाजी महाराजांची सर्वात आवडती तलवार होती. चौथ्या छत्रपती शिवाजींनी ब्रिटन प्रिन्स ऑफ वेल्सला ही तलवार भेट म्हणून दिली होती. दुसरी अशीच ऐतिहासिक वस्तू म्हणजे नासक हिरा. 15व्या शतकात आंध्र प्रदेशातल्या हिऱ्यांच्या खाणीत हा हिरा सापडला होता. त्यानंतर 1817 पर्यंत त्र्यंबकेश्वर मंदिरातील शंकराच्या मुकुटामध्ये हा हिरा जडवला गेला होता. त्या काळी हा हिरा म्हणजे शंकराचं दैवी नेत्र मानलं जायचं. 1819 साली इंग्रज मराठा युद्धानंतर ब्रिटिशांनी दुसऱ्या बाजीरावांकडून हा हिरा जबरीने लुटला आणि लंडनला पाठवला. आज हा हिरा जगातील 30 महान हिऱ्यांपैकी एक गणला जातो. मराठ्यांची तिसरी अशीच ऐतिहासिक वस्तू म्हणजे साताऱ्याची पगडी. साताऱ्याच्या छत्रपती प्रतापसिंहांच्या मृत्यूनंतर ईस्ट इंडिया कंपनीने ही पगडी ताब्यात घेतली. 200हून अधिक हिरे, नाजूक पाचू आणि सोन्याने जडलेली ही पगडी लाल रेशमापासून बनलेली आहे. अमेरिकेतील Virginia museum of fine arts इथे सध्या ही पगडी संग्रहित करून ठेवली आहे. या ऐतिहासिक गोष्टी भारतात परत आणण्याबाबत तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी फॉलो करा the better India Marathi पेजला.